संपूर्ण राज्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तसेच अनेक ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे शहरातील काही सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. परिणामी तिन्ही मार्गावरील लोकल वाहतूक संथ गतीने सुरू आहे, तर रस्ते वाहतुकीवरही परिणाम होत आहे. हवामान विभागाने आज 25 जुलै रोजी मुंबई, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, ठाणे, पालघर, सातारा, कोल्हापूर परिसरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली असून या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील 24 तास ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, कोल्हापूरच्या घाट विभागात तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर व साताऱ्याचा घाट विभाग जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या दिनांक 26 जुलै रोजी रायगड, रत्नागिरी व पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी 24 तास खूप जोरदार म्हणजेच 116 मिलीमीटर ते 204 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आज मुंबईला, उद्या दिनांक 26 तारखेला सिंधुदुर्ग व 27ला रत्नागिरी व पुणे व सातारा जिल्ह्यात घाट विभागात 24 तास खूप जोरदार तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार म्हणजेच 24 तासात 116 मिलीमीटर ते 204 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता असल्याने वरील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.